आहोत. कोण होणार आपल्या प्रभागातून महानगरपालिकेचा नायक?
स्वागत. मी नितीन घाट. आज आपण आलेलो आहे प्रभाग 17मधील अपक्ष उमेदवार सूरज जगधने यांच्याकडे.
नमस्कार, मी सूरज गौतम जगधने, प्रभाग क्रमांक 17 ड मधील अपक्ष उमेदवार. माझं चिन्ह आहे पुस्तक. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शुक्र सुचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे म्हणणारे महात्मा ज्योतिबा फुले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे आपल्या समाजाला सांगणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः वंदन करतो. मला जे चिन्ह भेटलेलं आहे पुस्तक, ते खरंच जनतेच्या कल्याणासाठी भेटलेलं आहे. जे आपला वर्ग जो आहे तो कामगार वर्ग आहे, त्या कामगार वर्गाच्या हातात पुस्तक देणं हे माझं काम आहे. अगोदर जे राजकीय पक्ष असतील किंवा अनेक मोठमोठे पक्ष असतील, त्यांनी फक्त जाती जातीमध्ये भांडणं, तेढ लावण्याचं काम केलेलं आहे, पण कुणाच्या हातात पुस्तक द्यायचं काम केलेलं नाही. कारण एखादा वर्ग सुशिक्षित झाला म्हणजे नेत्याच्या मागे कोण फिरेल हा एक मोठा प्रश्न असतो. त्याच्यामुळे आपल्या भागामध्ये शिक्षण आजपर्यंत जास्तीत जास्त पसरलेलं नाही. मी ह्याच्या अगोदर पण स्वखर्चाने किंवा मित्रांच्या साथीने अनेक वेळा आपल्या भागामध्ये शैक्षणिक कार्यक्रम घेतलेला आहे. वह्या पुस्तक वाटप म्हणा किंवा दहावी चे पोरं दत्तक घेणं म्हणा, किंवा जास्तीत जास्त भर माझा वह्या पुस्तक वाटण्यावर आहे. तर माझ्या भागामध्ये मी जर निवडून आलो तर फक्त जास्त माझा फोकस शिक्षणावर राहील. पाणी, दिवाबत्ती ह्या ज्या गोष्टी आहेत ते तर होणारच आहेत, तो प्रत्येक नगरसेवक आश्वासन देतच असतो. मी त्यात ते तर आश्वासन देणारच आहे, पण त्याच्या जास्तीत जास्त भर माझा शिक्षणावर असणार आहे. सगळ्यात जास्त फोकस मी शिक्षणावर करतो. त्याच्यामुळं मी इथे निवडणुकीला थांबलेलो आहे, कारण की मी खूप जवळून बघितलेलं आहे इथले नगरसेवकांनी काय केलेलं आहे. अक्षरशः आता इतके वर्ष झाले तर एकाही नगरसेवकाने आमच्या भागामध्ये आलेले नाहीत किंवा तुम्हाला काय कुठले सोय तुम्हाला करून द्यायचं आहे का हे विचारलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला एक नवीन चेहरा जनतेला द्यायचा आहे आणि एक सुशिक्षित चेहरा द्यायचा आहे, कारण की आपला समाज शिकला तरच आपली प्रगती होणार आहे. त्यासाठी मी इथं आपल्या इथं निवडणुकीला थांबलेलो आहे.
निवडून आल्यानंतर आपण पुढील 6 महिन्यात पहिले कुठले काम मार्गी लावता?
जे आता सध्या बघा महापालिकेचा मी ह्याच्या अगोदरच मी अर्ज दिलेला आहे की टाकीतून पाणी वाहत जात आहे, पण महापालिकेने ते काम अद्याप पूर्ण केलेलं नाही. JCBने खड्डा खोदलेला आहे आणि ते पाणी तिथंच मुरवत आहेत. आणि हे मी पहिला पाण्याचा प्रश्न सोडवेन, कारण की एक एक आठवड्याला इथं पाणी येतं. सगळ्यात पहिला मी पाण्याचा प्रश्न सोडवेन, पाण्याचा नंतर शिक्षणाचा सोडवेन, पण शिक्षणात जास्तीत जास्त माझं प्राधान्य असतं.
सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26मध्ये आज प्रभाग 17मधून क या विभागातून माझे मित्र सुशिक्षित सुसंस्कारी असे सूरज गौतम जगदने हे या प्रभागातून निवडणुकीसाठी उभे आहेत. गेल्या 3-4 वर्षापासून विचारक्रांती सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सूरज जगदने यांनी आपल्या मित्रपरिवारासोबत घेऊन, सोसायटीतल्या इतर लोकांना सोबत घेऊन प्रभाग 17मधील जे ज्यांची शिकण्याची इच्छा आहे पण ते पैशाअभावी शिकत नाही अशा लोकांसाठी मोफत शिक्षणाची सोय, वह्या वाटप, इतर दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सोय, तसेच गरजूंना अन्नधान्य आणि ज्या मोठ्या पक्षांनी जे काम करायला पाहिजे होतं ते काम सूरज जगदने यांनी पावसाळ्यात आलेल्या अति पूरग्रस्तांना मदत केली आहे. एक सामान्य मुलगा, एका सामान्य कुटुंबातला एक छोटासा मुलगा आणि त्याचे मोठे विचार हे विचारक्रांतीच्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांना दाखवून दिलं आहे की उमेदवार आपला कसा पाहिजे, काय असा उमेदवार जे या युवा पिढीला गरजेचं आहे, ज्याच्यावर कोणतेही गुन्हे नाहीत, जो कुठल्याही भ्रष्टाचारात नाही, जो पैशाला बळी पडत नाही, असा एक सुसंस्कृत उमेदवार आम्ही या सोसायटीतनं मार्फत या प्रभाग क्रमांक 17ला दिलेला आहे. आणि आमची अपेक्षा आहे की तो अजूनसुद्धा इथून पुढं चांगलं काम करेल, त्यासाठी आम्ही सर्वजण त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहे. आणि प्रभाग क्रमांक 17तल्या सर्व मतदारांना आम्ही विनंती करतो की आपण मत देताना याचा विचार करावा की या अगोदर जे उमेदवार होते ते उमेदवार जे निवडून आले इतक्या वर्ष काय काम केले, काय त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी कशी आहे, त्याकडे लक्ष देऊन सगळ्यांना मतदान करा. तसेच सूरज गौतम जगदने हा एक अतिसामान्य कुटुंबातून आलेला मोठा झालेला मुलगा आहे, त्याला परिस्थिती जाणीव आहे. या प्रभागातील बिडी कामगार महिला असतील, पेंटर असतील किंवा इतर हात कामगार असतील, त्यांच्यासाठी तो लढेल, त्यांच्यासाठी महानगरपालिकेत आवाज उठवेल अशी अपेक्षा करतो. आणि मी सर्वांना विनंती या प्रसारमाध्यमातून करतो की त्याला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या आणि तुमच्या मताचा आशीर्वाद त्या मतदानपेटीत द्या.
प्रभागातील तरुण मुलं, मुली व महिलांसाठी तुम्ही कुठला कार्यक्रम आखण्यात आलेला आहे का?
आता सध्या तर मी कसं आहे, प्रत्येक सोन्याचा चमचा घेऊन कोणी जन्माला येत नसतो आणि मी त्यात आलेलो नाही. मी सामान्य घरातला व्यक्ती आहे. त्याच्यामुळं ह्याच्या पुढं जर माझ्या हातामध्ये सत्ता आली तर मी जनतेसाठी, महिलांसाठी खास करून जे व्यवसायासाठी काहीतरी प्रयत्न करेल. महिन्याला महिन्याला नाही तर नाही 30 ते 40 हजार ते कमवतील असं मी काहीतरी मोठा उद्योग आणेन. आणि जे आपले तरुण वर्ग आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी लायब्ररी उघडण्याचं माझं एक स्वप्न आहे, तेवढं मी करेन.
हे इकडे झाली का? आपल्याला काय वाटतं, आपला उमेदवार कसा आहे?
आमचा उमेदवार ह्याच्या आधी शिकलेला नव्हता. म्हणजे कमी शिकलेले उमेदवार यांनी काय काय केले ते आपण प्रत्यक्ष इथं डोळ्यांनी बघत आहात प्रभागामध्ये. त्यांना विचारायला गेलं तर विचारणा का केली म्हणून इथं खूप जणांना मारहाण देखील झालेली आहे. त्यामुळे यावेळेस आम्ही सुशिक्षित उमेदवाराला प्राधान्य दिले.
आपणास काय वाटतं आपल्या उमेदवार?
प्रभागात सुशिक्षित उमेदवार पाहिजे, जेणेकरून महानगरपालिका सभागृहामध्ये आपले प्रश्न मांडू शकतील. प्रत्येक गोष्टीचं त्यांना अर्थ कळाला पाहिजे की बाबा आपल्या गल्लीमध्ये काय कमी आहे हे समजून मांडायला यायला पाहिजे. असा उमेदवार आम्ही दिलेला आहे. सुशिक्षित असायला पाहिजे, एवढं मात्र खरं आहे.
सूरज जगदने हे उमेदवार आहे, तुम्हाला काय वाटतं,
सूरज जगदने उमेदवार म्हणलं तर सांगण्यासारखं तो अजून पण म्हणजे असं शिकलेला आहे आणि तो लहान वयातच खूप सारे कामं त्यांनी केलेले आहे.
कसा आहे उमेदवार, कसे आहेत?
जसे की गरजूंना व्यक्ती मदत करणे, महिला व जे की आपले विद्यार्थी असतील त्यांच्या मदतीला नेहमी धावून येणारा असा हा सूरज जगदने आहे. आणि मी त्याचं काम खूप जवळून पाहिलं आहे. कधी कधी त्यांच्यासोबत मी पण थोडंफार माझा हातभार लागलेला आहे. पण ते जसं करतात तितका तर नाही, पूर्ण फुलाची पाकळी म्हणून ॲटलिस्ट आम्ही त्याला पाठिंबा देतो. आणि आम्ही सगळं सिद्धा सोसायटीला नाही का अशा उमेदवाराची गरज, सुशिक्षित शिक्षित, ज्याला की म्हणजे ह्या सोसायटीला ना शिकलेल्या उमेदवाराची फारच गरज होती आणि आम्हाला त्यामध्ये तो दिसतो. सो आपल्याला मी असं म्हणणार नाही की तुम्ही एक विचार करून मत द्या, फक्त द्यायचं म्हणून मत द्यायचं नाही, एवढंच.
सूरज जगदने यांचं काम बघितलं तर खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. अगोदरही लाईटीचे वगैरे आम्ही अगोदरच्या नगरसेवक सांगितलं तरी ते करत नव्हते. जर ह्यांनी मागं लागून अर्ज वगैरे करून त्यांना बोलवलं, तिथले लोक रिपेरी वगैरे करायला आले तर ते इथले मागील नगरसेवकांनी त्यांना दम देणं, हकलून देणं असे काम करत होते. तरी पण सूरज जगदने यांनी मागं लागून लागून त्यांचा पाठपुरवठा घेऊन ते शेवटी काम करून घेतल्याशिवाय त्यांनी गप बसत नव्हते.